नमस्कार, Marathi Cine Sitare चॅनलवर सर्व मराठी रसिकांचे स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्राचे प्रसिद्ध आणि लोकप्रिय अभिनेत्याचे निधन, कमी वयातच घेतला जगाचा निरोप. कोण आहे जाणून घ्या. मराठी मनोरंजन सृष्टीतील ज्येष्ठ अभिनेते Dr Vilas Ujwane यांच्या निधनाने कलाविश्वावर शोककळा पसरली आहे. संपूर्ण कलाविश्व ज्येष्ठ अभिनेते मनोज कुमार यांच्या निधनाचा शोक व्यक्त करत असताना मराठी मनोरंजन विश्वावरही दुःखाचा डोंगर कोसळला आहे. चार दिवस सासूचे, दामिनी, वादळवाट यांसारख्या लोकप्रिय मालिकांमधून प्रेक्षकांच्या मनात विशेष स्थान निर्माण करणाऱ्या Dr Vilas Ujwane यांनी अवघ्या वयाच्या 62व्या वर्षी अखेरचा श्वास घेतला. 4 एप्रिल 2025 रोजी मीरा रोड या ठिकाणी असणाऱ्या एका खाजगी रुग्णालयात उपचारादरम्यान त्यांची प्राणज्योत मालावली. Dr Vilas Ujwane यांनी मराठी आणि हिंदी चित्रपटसृष्टीत आपल्या अभिनयाची वेगळी छाप सोडली होती. त्यांच्या सहज सुंदर अभिनयशैलीमुळे ते प्रेक्षकांच्या आवडीचे कलाकार बनले होते. सकारात्मक भूमिकासह त्यांच्या खलनायकाच्या भूमिका जास्त गाजल्या होत्या. Dr Vilas Ujwane यांच्या जाण्याने मराठी नाट्य, चित्रपट आणि दूरचित्रवाणी क्षेत्रात मोठी पोकळी निर्माण झाली आहे. गेल्या काही वर्षापासून डॉक्टर उजवणे गंभीर आजाराचा सामना करत होते. त्यांना अगोदर ब्रेन स्ट्रोक आला व नंतर हृदयविकाराच्या झटक्याचा सामना त्यांना करावा लागला. त्यांची आर्थिक परिस्थिती भरपूर खालावली होती, पण आता त्यांच्या निधनाने मराठी मनोरंजन क्षेत्रात मोठी पोकळी निर्माण झाली आहे. त्यांचा गोड स्वभाव आणि दिलखुश अभिनेता अशी ओळख होती. तर अशा दिग्गज अभिनेत्याला आपल्या चॅनलकडून भावपूर्ण श्रद्धांजली. तर अशाच प्रकारची माहिती मिळवण्याकरिता Marathi Cine Sitare चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.